सावखेडा सीम येथून जवळच सातपुड्याच्या कुशीत असलेले निंबादेवी धरण हे मंगळवारी पूर्ण क्षमतेने भरले आहे व येथील सांडव्याद्वारे आता पाणी वाहू लागले आहे. दरम्यान सांडव्याच्या भिंतीला तडा पडल्यामुळे सांडव्याची भिंत कोसळण्याची भीती प्रशासनाकडून व्यक्त करण्यात येत आहे. तेव्हा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी मंगळवार दिनांक 23 september रोजी सायंकाळी 5 वाजता धरण क्षेत्र हे प्रतिबंधित क्षेत्र म्हणून जाहीर केले आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून दुर्घटना टाळण्यासाठी कोणत्याच नागरिकांनी या ठिकाणी जाऊ नये असे आदेश त्यांनी काढले असून धरणावर वन विभाग आणि पोलिसांकडून बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे. सावखेडा सीम या गावापासून जवळच सातपुड्याच्या पायथ्याशी निंबादेवी धरण आहे. दरवर्षी पावसाळ्यात ऑगस्टमध्ये हे धरण भरले जाते आणि सांडव्यातून पाणी वाहते. यंदा सातपुड्यात अल्प स्वरूपात पाऊस झाल्याने धरण भरायला september महिना उजाडला असून सांडव्याच्या ठिकाणी पायऱ्या निर्माण केल्यामुळे त्यातून वाहणारे पाणी पर्यटकांना खुणावते. दरवर्षी मोठ्या संख्येत पर्यटक या ठिकाणी येत असतात. दरम्यान मंगळवारी प्रथमच सांडव्यातून पाणी वाहू लागले आहे व याच सांडव्याच्या भिंतीला तडा गेल्याचे देखील दिसून आले. त्यामुळे सांडव्याची भिंत कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तेव्हा या ठिकाणी तलाठी तसेच पोलीस पाटील पंकज बडगुजर यांनी जाऊन पाहणी केली व तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांना याबाबतची त्यांनी माहिती दिली. तेव्हा तहसीलदार नाझीरकर यांनी पाटबंधारे विभागाला सूचना केल्या आहेत. सदरचे क्षेत्र हे धोकादायक असल्यामुळे तहसीलदार नाझीरकर यांनी प्रसिद्धीपत्रक काढून या ठिकाणी नागरिकांना जाऊ नये असे सूचित केले आहे. धरण प्रतिबंधित क्षेत्र म्हणून त्यांनी घोषित करून पोलीस आणि वन विभागाकडून या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. मॅडम, सातपुड्याच्या कुशीत असलेल्या निंबादेवी धरणात बऱ्यापैकी जलसाठा झाला असून आता आज रोजी सांडव्यातून पाणी वाहू लागलं आहे. मात्र सांडव्याची भिंत हिला तडा गेल्याची माहिती समोर आली आहे. काय म्हणाल आपण?
बरोबर आहे. आजपासून निंबादेवी धरण पूर्णपणे क्षमतेने भरून ओव्हरफ्लो झालेला आहे आणि त्या धरणाला लागून असलेली जी सांडव्यांची भिंत आहे, तर ती भिंत ढासळल्याची बातमी तलाठी यांच्यामार्फत मला आत्ताच मिळालेली आहे आणि ती भिंत ढासळल्यामुळे तिथे खबरदारीचा उपाय म्हणून पर्यटकांनी तिथे जाऊ नये म्हणून आम्ही आज प्रेस नोट रिलीज करत आहोत. संबंधित इरिगेशनच्या डिपार्टमेंटचे अधिकारी, पोलीस स्टेशन yawal आणि वन विभागाचे अधिकारी यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि पर्यटकांनी खबरदारीची योजना म्हणून अशा क्षेत्रामध्ये जाऊ नये ही शासनाच्या वतीने मी आपणाला विनंती करते.
भायो, जेवदरी गयला हेला भीतडा जो, आवे ते तार अगा घुं कुदो। मी ते जात रसो बा नेचा धरती मा। असं देवाल बांधलं तो जेवरो, जे फट गयलो हेलो। हेमी आवे, ते तार इतर समावीन हेणजो भाष्यो।
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.